चिपळूण मिरवणे रस्त्यावर खड्डे दिवसेंदिवस वाढतच आहेत, पण जबाबदार अधिकारी आणि प्रशासन यंत्रणा खुंटीत झालेली आहे. प्रशासकीय यंत्रणा झोपलेली आहे. हा रस्ता प्रशासनाच्या निष्क्रियतेचा आरसा आहे. प्रवासी, शाळकरी मुलं, शेतकरी सगळ्यांना या रस्त्यावरून जीव मुठीत घेऊन जावं लागत आहे. स्थानिक प्रतिनिधींनी प्रशासनावर ठोस दबाव आणून नागरिक व प्रवाशांच्या अडचणीचं तातडीनं निवारण करावं, अशी मागणी आणि सेना भारत मंत्री दीपक पाटील यांनी केली आहे.
नमस्कार, मी सध्या चिपळूण तालुक्यामधील मिरवणे गावामध्ये उभा आहे. या मिरवणे गावातील रस्त्यांची अवस्था इथली बेकार झालेली की खूप बेकार झालेली. या गावाला लगभग आजूबाजूला कमीत कमी खूप खेडे लागून आहे आणि हा एकच रस्ता एकमेव की जो जिल्ह्याला व तालुक्याला मिळतो. तिथून जाण्याचे मार्ग बी इथले गंभीर आहे की रस्त्याची गाडी जाण्याचं काम म्हटलं तर खूप रस्ता गंभीर झालेला आहे इथला. एखाद्या वेळेस जर एखादी रात्र जर म्हटलं इमर्जन्सी आली तर या रस्त्याने जाण्याच्या वेळेस जे पेशंट आहे त्याचाच मृत्यू जागेवरतीच होऊन जाईल, पण हॉस्पिटलमध्ये नाही पोहोचणार. तर अशा प्रशासनाला व आमदार लोकांना इथला थोडीफार लाज वाटली पाहिजे. त्यांनी हे रस्ते लक्षात घेऊन त्यांची थोडी दुरुस्त करावी व काही मालमत्ता हे करून थोडंफार हे करावं. मी दाखवतो तुम्हाला या गावांच्या रस्त्यांची अवस्था कशी झालेली आहे.